नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटा टमाटरची भाजी. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा जो आपण बॉईल करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर टमाटर जो आपण कापून घेतलेले आहे, कोथिंबीर, कांदा, त्याच्यानंतर आहे आलं लसणाची पेस्ट आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून त्याची पेस्टचा कलर हिरवा आलेला आहे.
कोथिंबीर, कोथिंबीर, कोथिंबीर,
अजून काय टाकलं आहे? कोथिंबीर पण ॲड केलेली आहे या मसाल्यामध्ये. आणि त्याच्यानंतर इकडे घेतलेले आहेत आपले रोज वापरातले मसाले, जो की आहे लाल मसाला, रेड चिली पावडर, लाल तिखट, त्याच्यानंतर आहे धनिया पावडर, मालवणी मसाला, हळद आणि मीठ.
लाल तिखट,
तर या सगळ्या Ingredients मिळून आपण एक छानपैकी टमाटर आणि बटाट्याची एक कर्री, शाक भाजी जे बोलतो आपण ते करणार आहोत. आता कढईमध्ये आपण घेतलेले आहे 2 चमचे तेल आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आता आपण टाकणार आहोत कांदा. कांदा पूर्णपणे आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. आता हा आपला कांदा गोल्डन ब्राऊन दिसत आहे. तर याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे, मसाला, तो ॲड करणार आहे.
पेस्ट,
आपला मसाला पूर्णपणे शिजलाय, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. मीठ ॲड करणार आहे,
हळद,
हळद,
लाल तिखट,
लाल तिखट,
धने पावडर.
धनिया पावडर आणि हा आहे मालवणी मसाला. हे सगळं आपण एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये नंतर बटाटे टाकून,
ह्याच्यामध्ये नंतर आपण ॲड करणार आहोत बटाटे, सॉरी टमाटर.
टमाटे टमाटे.
मग किती वेळ ठेवायचा आता?
5 मिनिटं.
5 मिनिटासाठी हा मसाला असाच शिजू द्यायचा, तेल सुटेस्तोवर.
तेल सुटेस.
आता आपला मसाला इथे शिजलेला दिसत आहे, तर ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकणार आहोत पहिले. ते प्रॉपरली मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये
5 मिनिटांनी बटाटे टाक.
आणि हे टमाटर पण शिजवून द्यायचे. शिजल्यावरच आपल्याला हे टमाटर शिजल्यावरच आपल्याला बटाटे ॲड करायचे.
कारण की आपण बटाटे पहिले का ॲड करत नाही, because आपण ऑलरेडी ते बॉईल केलेले आहे. कारण की आपण ते ऑलरेडी बॉईल करून घेतलेले आहे, तर त्यांना शिजण्यासाठी जास्त टाइम लागणार नाही. मग हे टमाटर आधी आपण शिजवून घ्यायचे. आपला मसाला एकदम आता इकडे, सॉरी, टमाटर एकदम शिजलेले आहेत. टमाटरचा एकदम गाळ झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत बटाटे. स्लोली बटाटे ॲड करायचे त्याच्यामध्ये.
नंतर थोडं पाणी टाकून 5-10 मिनिटासाठी उकळायचं.
ओके, मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये, कारण की ऑब्व्हियसली ही आपल्याला एक करी बनवायची आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहे. आणि हे तरी किती वेळ ठेवायचं आहे गॅसवरती?
5-10 मिनिटं.
हे आपल्याला 5-10 मिनिटं गॅसवरती असंच शिजू द्यायचं आहे, उकळून द्यायचं आहे.
उकळून द्यायचं.
हा आपल्या करीला बॉईल आलेला आहे चांगला. तर अजून तरी किती मिनिटं ठेवायचे आहे?
नाही, आता प्लेट.
आता मग प्लेटिंग करून घेऊया याची. ही ऑलमोस्ट तयार झालेली आहे. हे आपला बटाटा आणि टमाटरची करी तयार झालेली आहे. बघा, दिसायला भरपूर सुंदर दिसत आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी असणार आहे. आणि जरूर ही डिश तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही ही डिश आपण बोलतो ना पुरी भाजी, तर त्यातलाच एक प्रकार आहे. त्याच्यानंतर चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. तर एक भरपूर चांगली डिश आहे. तुम्ही पण करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Mumbaikar Aai. आणि येस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.